नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या Kallakalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण Ahilyanagar पाईपलाईन रोड कोहिनूर मंगल कार्यालय इथं शॉपिंग महोत्सवाला भेट देणार आहोत. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकुसरीच्या वस्तूंचे स्टॉल बघायला मिळणार आहेत. संध्याकाळची वेळ असल्यामुळे लाइटिंगचा सगळीकडे झगमगाट आहे. छानपैकी सगळे स्टॉल सजलेले आहेत. आता आपण सुरुवातीलाच इथं हँड पेंटेड वस्तूच्या स्टॉलला भेट देणार आहोत. इथं तुम्हाला हँड पेंटेड हँडपर्स, बॅग्स पाहायला मिळतील. या बाजूला पाहू शकता तुम्ही, सुंदर अशा फोटो फ्रेम्स आहेत आणि या फोटो फ्रेम्स सर्व हँड पेंटेड आहेत. या सर्व पर्स कॅनव्हास मटेरियलच्या आहेत आणि छानपैकी याच्यावर painting केलेलं आहे. इथं पाहू शकता तुम्ही, हे टेबल डेकोरही आहेत. यामध्ये भरपूर डिझाईन्स दिसत आहे. अशा वस्तू तुम्ही गृह सजावटीसाठी नक्कीच वापर करू शकता किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी अशा वस्तू तुम्ही मागवू शकता. या सर्व वस्तूंची अतिशय सुंदर रीतीने मांडणी केलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमचा स्वतःचा पोर्ट्रेट किंवा यातली एखादी वस्तू कस्टमाइजही करून घेऊ शकता. यासाठी रेणुका सप्तर्षी यांचं थ्रेड्स अँड पेटल नावाचं इंस्टाग्राम पेज आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. यावरूनही तुम्ही या वस्तू मागवू शकता. तुमच्याकडे अशी जर काही कला असेल तर त्या कलेच्या माध्यमातून तुम्ही तुमचा नक्कीच छोटासा व्यवसाय निर्माण करू शकता. या पुढचा स्टॉल आहे लोकरीच्या धाग्यांनी हातांनी विणलेल्या सुंदर सुंदर वस्तूंचा. पाहू शकता तुम्ही, लोकरीच्या धाग्यांनी अतिशय सुंदर अशी फुलं विणलेली आहेत. गुलाबाचं फूल आहे, सूर्यफूल आहे किंवा फुलांचे गुच्छ आहेत. अशा या फुलांचा तुम्ही गृह सजावटीसाठी किंवा गिफ्टसाठी नक्कीच वापर करू शकता. आता हे पहा तुम्ही, तर क्लचरला लोकरीच्या मदतीने सुंदर अशी फुलांची डिझाईन केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला भरपूर कलर्स पाहायला मिळतील. आपल्या कलेचा व्यवसायामध्ये रूपांतर करण्यासाठी किती छान पद्धतीने वापर केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, इथं भरपूर कलर्स आहेत. या लोकरपासून किचनही बनवलेले आहेत. आपल्या कलेचं व्यवसायामध्ये रूपांतर करताना ते सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं की आपण त्यामध्ये काय संकल्पना वेगवेगळ्या देऊ शकतो किंवा यामध्ये आपण वेगळं काय करू शकतो. त्यासाठीच हा खास मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तुमच्याकडे काही नवीन आयडियाज असतील यामध्ये तर त्याही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे असेच नवनवीन व्हिडिओ करायला छान उत्साह निर्माण होतो, तेव्हा लाईकच्या बटनवर दाबायला विसरू नका. या पुढचा स्टॉल आहे handmade ज्वेलरीचा आणि तीही कापड आणि दोऱ्यापासून बनवलेली. इथं पाहू शकता या ज्वेलरीमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळणार आहे. इथं साडे पिन्स आहेत, कानातले आहेत किंवा बांगड्या आहेत किंवा इथं बा या बाजूला बघू शकता तुम्ही छानपैकी ज्वेलरीचे सेट आहेत. कानातले आणि गळ्यातले याचा संपूर्ण असा एक सेट आहे. असे सेट तुम्ही कोणत्याही साडीवर मॅचिंग करून घालू शकता.
या बांगड्यांमध्ये भरपूर डिझाईन दिसत आहे इथं आणि यामध्ये कलर्सही भरपूर आहेत. पाहू शकता तुम्ही, आपण हव्या त्या किंवा प्रत्येक साडीवर म्हटलं तरी तुम्हाला इथं अशा बांगड्या मिळतील. दांडिया स्पेशल बांगड्या इथं आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे लटकन, घुंगरू किंवा अशा कवड्यांनी सजवलेल्या बांगड्या यांच्याकडे पाहायला मिळतील आपल्याला. दांडियामध्ये अशा jwelleryला फार मागणी असते. या अशा बांगड्या किंवा jwellery पूर्णपणे दोरा किंवा कापड यापासून बनवलेली आहे आणि यामध्ये आरशाचा किंवा लेसचाही वापर केलेला आहे. या ताईंप्रमाणेच अतिशय छोट्या प्रमाणात का होईना आपण घरातूनच असा आपला छोटासा व्यवसाय उभा करू शकतो. या पुढचा स्टॉल आहे उलन आर्ट्सचा, म्हणजेच लोकरीच्या धाग्यांपासून इथे छान गृह सजावटीच्या वस्तू विणलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही गणपती बाप्पाच्या सुंदर अशा प्रतिकृती बनवलेल्या आहेत. मोर आहेत, बदक आहेत किंवा इथं बावलीलाही सुंदर असं सजवलेलं आहे. छान असा कलश आहे इथं किंवा ताटावरच्या रुमालाही इथं पाहायला मिळत आहेत. मोर, पोपट किंवा कासव खूप सुंदर पद्धतीने विणलेले आहेत. इथं पाहू शकता तुम्ही छान फुलांची फुलदाणी दिसत आहे आणि त्याखाली सुंदर असा ताटावरचा रुमालही ठेवलेला बघू शकता तुम्ही. पूर्वीच्या काळी लोकर म्हटलं की फक्त स्वेटर किंवा दाराची तोरणं हेच पाहायला मिळायचं, पण तुम्ही पाहू शकता यामध्ये किती सुंदर सुंदर प्रकार पाहायला मिळत आहेत आपल्याला. इथं दाराची तोरणं लावलेली आहेत. या दाराच्या तोरणांमध्ये भरपूर डिझाईन्स आहेत. सुंदर अशी ही बदकांची जोडी दिसते आहे आणि इथं छोट्या आकारामध्ये गणपती बाप्पाची प्रतिकृती आहे किंवा हा बघा इथं किती सुंदर असा मोर विणलेला आहे. विठ्ठल रुक्मिणीची छान अशी प्रतिकृती इथं पाहायला मिळत आहे. या अशा वस्तूंचा वापर आपण महालक्ष्मी पुढे सजावट करण्यासाठी करू शकतो किंवा लग्नातील रुखवतावर ठेवण्यासाठी अशा वस्तूंचा वापर केला जातो. मागच्या बाजूला या ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करून तुम्ही अशा वस्तू नक्कीच मागवू शकता. या पुढचा स्टॉल गिफ्ट आर्टिकल्सचा आहे आणि या सर्व वस्तू मेटलच्या धातूपासून बनवलेल्या आहेत. सुंदर असं टेबलावरील घड्याळ किंवा दिवे ठेवण्यासाठीचं स्टँड, मेणबत्ती स्टँड आहेत. मागच्या बाजूला इथं खूप सुंदर अशा वस्तू मांडलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही इथं मोराच्या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत किंवा इथं एक वादकांचा संचय दिसत आहे आपल्याला. या वस्तूंचा वापर तुम्ही गृह सजावटीसाठी करू शकता किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी करू शकता. विशेष म्हणजे या वस्तू वॉशेबल आहेत, म्हणजे धुवू शकता. या वस्तू धुतल्या तर याचा कलरही जात नाही आणि खूप छान टिकाऊ वस्तू आहेत. यामध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला या वस्तू पाहायला मिळतील आणि इथं डिझाईनची भरपूर व्हरायटी पाहू शकता तुम्ही. घरातील भिंतींना सजवण्यासाठी मोठमोठ्या आकाराचे शोपीसही इथं तुम्हाला पाहायला मिळतील. इथं गर्दीमुळे मी अगदी मोजक्या लोकांचीच कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकले आहे. जेवढ्या लोकांचे कॉन्टॅक्ट नंबर घेतलेले आहेत तेवढे डिस्क्रिप्शनमध्ये मी देणारच आहे. पुढच्या स्टॉलवर आता आपण क्ले पासून बनवलेली jwellery आणि गिफ्ट आर्टिकल्स बघणार आहोत. गळ्यातले आणि कानातल्याचा संपूर्ण सेट इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
टेराकोटा क्ले हे ecofriendly येतं आणि हे सगळे handmade राख्या आहेत.
कानातले आणि गळ्यातले सेट याची भरपूर व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही शोपीस आहेत किंवा फ्रीज मॅग्नेट आहेत. आता या फ्रीज मॅग्नेटमध्ये भरपूर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे वरच्या बाजूला Marathi महिन्यांची नावं आहेत किंवा सरस्वती आहे किंवा इथे खाली केळीचं पान दिसत आहे. अशा भरपूर डिझाईन्स इथं आहेत. यावर Marathi महिन्यांची नावं आहेत आणि महिन्यांनुसार इथं प्रतीकही दिलेली आहेत त्याच्या बाजूला. म्हणजे खूप अशी युनिक अशी कन्सेप्ट आहे. आता इथं बघू शकता तुम्ही अष्टविनायक आहे. ही एक छानशी पाटी आहे आणि यावर सरस्वतीचं प्रतीक काढलेलं आहे आणि याची किंमत फक्त दोनशे पन्नास रुपये आहे. म्हणजे अगदी कमीत कमी किमती आहेत या सर्व वस्तूंच्या. घर सजवण्यासाठी तुम्हाला अशा वस्तू मागवायच्या असतील तर नक्कीच यांच्याकडून तुम्ही अशा वस्तू ऑनलाईन मागवू शकता. आता या पुढच्या स्टॉलला आपण भेट देऊयात आणि हा स्टॉल म्हणजे आपल्या स्त्रियांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे. तर आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या पाहायला मिळणार आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी प्युअर कॉटनच्याही साड्या आहेत किंवा इथं प्रिंटेड साड्या तुम्ही पाहू शकता. पुढे इथं चिकनकारीच्या म्हणजेच एम्ब्रॉयडरी केलेल्या साड्या आहेत. या स्टॉलवर अगदी हँड पेंटेड किंवा पॅचवर्क केलेल्या साड्या तुम्हाला पाहायला मिळतील. किंवा यांच्या इन्स्टा पेजला भेट देऊन तुम्हाला हवी ती साडी तुम्ही मागवू शकता. याच्या पुढच्या स्टॉलवर आता आपण खूपच युनिक अशी कन्सेप्ट बघणार आहोत. म्हणजे इथं आपल्याला छान नेम प्लेट्स पाहायला मिळणार आहेत आणि हे सर्व हँडक्राफ्टेड आहे. म्हणजे या नेम प्लेट सर्व हातांनी बनवलेले आहेत किंवा यातील काही फ्रेम्सचा आपण गृहसजावटीसाठी उपयोग करू शकतो. किंवा आता हे पाहू शकता तुम्ही खणाच्या कापडाचा वापर करून सुंदर असा ट्रे बनवलेला आहे. यामध्ये आपल्याला हवी ती डिझाईन कस्टमाइज करून घेता येऊ शकते. ही एक सुंदर डिझाईन तुम्ही पाहू शकता. हे खणाचं कापड आहे आणि त्यावर छानशी फुलं पेंट केलेली आहेत. आता ही एक सुंदर डिझाईन पाहू शकता. यामध्ये वारली painting चा वापर केलेला आहे आणि सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. या अशा छान छान वस्तूंनी आपण आपलं घर सजवू शकतो किंवा कोणाला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा आपण अशा वस्तू खरेदी करू शकतो. पुढच्या स्टॉलवर आता आपल्याला इति या ब्रँडच्या handmade राख्या पाहायला मिळणार आहेत आणि या सर्व राख्या क्ले पासून बनवलेल्या आहेत.
आपल्याकडे अ, सगळे handmade प्रोडक्ट्स आहेत. आपण स्पेसिफिक क्लेचे प्रोडक्ट्स बनवतो, ज्याच्यामध्ये आपण मातीचा वापर करून वेगवेगळ्या राख्या, वेगवेगळे पेंडेंट बनवतो, जे युनिसेक्स आहेत, म्हणजे कुठल्याही जेंडर, फिमेल, मेल कोणी ते वापरू शकतो. अ, त्याच्यात आपण आदिवासी अ, ज्या महिला आहेत त्यांच्या ज्या डिझाईन आहेत, म्हणजे रांगोळीतल्या डिझाईन असतील, वेगवेगळ्या डिझाईन असतील, त्याच्यापासून आपण आपले पेंडेंट इन्स्पायर आहेत त्या पद्धतीने डिझाईन सुद्धा ठेवलेला आहे. काही पेंडेंट असे आहेत की जे अ, म्हणजे काहीतरी आपण रिलेट करतो तशा कॉन्सेप्च्युअल, आणि एक एक पेंडेंट हाताने बनवलेले आहे सगळं. त्याच्यानंतर हा, तर आपल्याकडे अशा प्रकारचे पेंडंट आहेत. इवन हे तर हा कासव आहे जो ट्रायबल याच्यात काढला जातो अशा पद्धतीनं. असे गळ्यातले चोकर्स आहेत वेगवेगळे बायकांसाठीचे. सो अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर ह्या आहेत सीड राख्या. ग्राम आर्ट नावाचा आमचा एक प्रोजेक्ट आहे पारसटिंगा या गावामध्ये, तिकडून आम्ही या सीड राख्या बनवून घेतो, ज्याच्यामध्ये पूर्ण सीड्स, हा पेपर सुद्धा डिस्पोजेबल आहे. हे जे थ्रेड आहेत हे आपल्या शेतातल्या कापसापासून आम्ही स्वतः विणून हे केलेलं आहे, म्हणजे कुठलंच प्रोडक्ट बाहेरचं नाही. आणि ह्या राख्या बनवायला कुठलंच मशीन नाही वापरत. इव्हन आपलं कुठलंच प्रोडक्ट मशीन नाही होत नाही, काहीच नाही, म्हणजे पॅकेजिंग सुद्धा नाही. हे handmade पॅकेजिंग आहे. हा कागद सुद्धा आपण अपलिफ्ट करतो तिकडनं आणि हाताने बनवतो. सो हा कागद सुद्धा सीड कागद आहे, याचं सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या भाज्या वगैरे उगवू शकता. याच्यावर सगळी माहिती आहे, कुठलं सीड आहे, कशा पद्धतीने उगवू शकता, ही पूर्ण माहिती या कागदावर लिहिलेली आहे. ही एक डिझाईन बनवली आहे की फुलपाखरू कसं आहे, तर हे फुल आहे. आता हे फुल हे आपण इकडे ओढलं की हे ककून आणि ही आळई, आणि आळईपासून बनतं फुलपाखरू.
या पुढच्या स्टॉलवर आपल्याला छान असे रांगोळी स्टिकर्स पाहायला मिळणार आहेत. तर आंब्याची पानं आहेत, पावलं आहेत किंवा इथं विड्याची पानं आहेत, केळीचं पान आहे. या सर्व वस्तू महालक्ष्मीच्या सणासाठी किंवा गणपती सणासाठी खूपच उपयोगी आहे. अशा आयत्या रांगोळ्या असल्या की आपलं रोजचं काम अगदी सोपं होऊन जातं. अगदी रोज काढायच्या रांगोळ्या किंवा सणासुदीला काढायच्या रांगोळ्या सुद्धा यांच्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. चला तर पुढच्या स्टॉलवर काय आहे ते पाहूयात. आता इथं तुम्ही पाहू शकता सुंदर असं चौरंग आसन आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतील किंवा तुम्ही हे कस्टमाइजही करून घेऊ शकता हवं तसं. एक सुंदर असं गुढी वस्त्र आहे, खूप छानपैकी फिनिशिंगमध्ये शिवलेलं आहे. इथं दोन्ही बाजूला छान असा काठ आलेला आहे आणि इथं खालच्या बाजूला पाहू शकता सुंदर अशी मोराची डिझाईन आहे. गुढी बांधण्यासाठी मागच्या बाजूला इथे दोरी दिलेली आहे. यामध्ये भरपूर रंग आहे त्यांच्याकडे. पाठीमागे पाहू शकता तुम्ही सुंदर अशी नऊवारी साडी दिसत आहे. तर या ताई नऊवारी साडीचे वेगवेगळे प्रकार छान शिवतात. इथं माझाही मी एक छोटासा स्टॉल लावला होता. आपल्या चॅनलवर मी तुम्हाला ज्या वेगवेगळ्या पर्स किंवा बॅग शिवून दाखवते त्याचं पुढे काय होत असेल असा प्रश्न तुम्हालाही नक्कीच पडला असेल. तर मी हे असे छोटे छोटे स्टॉल लावून या पर्स आणि बॅगची विक्री करत असते. चॅनलवर एका ताईंनी कमेंट केली होती की त्यांना पर्स व्यवसायाविषयी थोडंसं मार्गदर्शन हवं होतं. त्या ताईंच्या कमेंटला उत्तर देण्यासाठीच माझ्या स्टॉलचा हा छोटासा मी व्हिडिओ बनवत आहे. शहरी भागामध्ये असे छोटे मोठे एक्झिबिशन्स किंवा शॉपिंग महोत्सव आयोजित केले जातात, तेव्हा तुम्ही जर अशा पर्स आणि बॅग जर बनवत असाल तर तुम्ही तिथं असे तुमचे छोटे छोटे स्टॉल लावू शकतात. हे असे महोत्सव साधारण एक ते दोन दिवसांचे असतात आणि यासाठी अगदी कमीत कमी भाडं आकारलं जातं. तेव्हा तुम्ही यामध्ये नक्कीच सहभागी होऊन तुमच्या मालाची विक्री करू शकता. इथे या पुढच्या स्टॉलवर आता आपल्याला देवाचे कपडे पाहायला मिळणार आहेत किंवा पूजेसाठी लागणारं साहित्य पाहायला मिळणार आहे. इथं बघू शकता तुम्ही खूप छान प्रकारच्या डिझाईनचे देवाचे आसन आहेत किंवा चौरंग आहेत, पाट आहेत. इथं पाहू शकता खूप सुंदर अशी देवाची वस्त्र आहेत आणि यामध्ये भरपूर रंग, डिझाईन्स उपलब्ध आहेत आणि यांच्या किमती अगदीच कमीत कमी आहेत. अशा प्रकारे या शॉपिंग महोत्सवातील जमेल तेवढ्या स्टॉलला आपण भेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा हा माझा युनिक व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.